बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. अखेर हुपरीतील त्या वादग्रस्त मदरशाचं बांधकाम हटवण्याची कारवाई आज सकाळपासून सुरू झाली. सुमारे शंभरपेक्षा अधिक पोलिसांच्या बंदोबस्तात हुपरी नगरपालिकेनं मदरशाचं अतिक्रमण काढलं. सकाळीच ही बातमी हुपरी गावात पसरली आणि गावात याच विषयाची चर्चा सुरू झाली. दरम्यान काही मुस्लिम नागरिकांनी शांततापूर्ण पद्धतीनं या कारवाईचा निषेध नोंदवला.
हुपरीतील यशवंतनगर परिसरात उभारलेला मदरसा वादग्रस्त ठरला होता. या मदरशाच्या जमिनीचा मालकी हक्क सिद्ध करणारा पुरावा किंवा बांधकाम परवाना मुस्लिम सुन्नत जमियतनं नगरपालिकेला सादर केला नाही. त्यामुळं हुपरी नगर परिषदेनं आज सकाळी या मदरशाचं अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू केली. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगले, मुख्याधिकारी अजय नरळे यांच्या उपस्थितीत आणि शंभरपेक्षा अधिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्तात या वादग्रस्त मदरशाचं बांधकाम हटवण्यात आलं. दरम्यान ही कारवाई थांबवण्याच्या मागणीसाठी काही मुस्लिम नागरिकांनी मूकनिदर्शनं केली. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा हातात घेऊन मुस्लिम समाजातील नागरिकांनी निदर्शनं केली. मात्र नगर परिषद प्रशासनानं बेकायदेशीर मदरशाचं बांधकाम हटवलं.